श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ संध्याकाळी आम्ही ज्यावेळी दुकानातून घरी जात होतो त्यावेळेच आहे. हे टायमिंग होतं ते साडेसात ते आठ वाजलेले संध्याकाळचे, त्यावेळेचं हे टायमिंग होतं. आणि आमच्या इथला आजूबाजूचा परिसर मी थोडक्यात तुम्हाला दाखवत आहे. वस्ती आहे आजूबाजूने, पण दुकानपासून आमचं घर खूप म्हणजे खूप लांब आहे. कमीत कमी तीन किलोमीटर तर असेल.
शुभ संध्याकाळ म्हणेन, कारण संध्याकाळचे वाजले असतील नऊ साडेनऊ. दुकानातनं आलेली मी सात साडेसात आठ वाजता, पण थोडंसं आडवी झाले ते झालेच. आणि एवढे भांडे पडल्यात. मटकीची थोडीशी भाजी आहे आणि थोडे आता काहीतरी भाजी आणि चपात्या बनवायच्या आहेत. अंथरूण बघू शकता तुम्ही, घरातनं सगळ्या अंथरूणच झालेलं आहे, पण पर्याय नाही, आपण आता धुतलंय म्हणल्यावर काय पर्यायच नसतो. आणि डब्यांना अजून टोपणं वगैरे लावलेलं नाही. आणि श्रीला मी खोटखालचं सगळं काढायला लावले, कारण बाहेरची खोली झाडून घेणार आहे. त्याला म्हटलं खोटखालचं सगळं काढून स्वच्छ करून घे. आणि रग कसा वाळत घातलाय मी दाखवते. हे पहा, ही खिडकी उघडलेली आहे मी आणि असा रग पिना लावून वाळत घातलेला आहे. आणि लाटणं मी इथं ठेवलेलं होतं आणि इथं लाटणं ठेवलेलं होतं. खिडकी उघडल्यावर गेले ते बाहेर सरळ खालीच. श्रीने जाऊन आणलं आता. आणि हे पहा पडदे, इथे ही दोरी बांधल्या, इथं असं घातले आणि खिडकीत असं आहे. काय घरातनं कपडे कपडे. आणि याला मी खालचं काढायला लावलेलं आहे, रसा काढत आहे तो. आता स्वयंपाकाचं काहीतरी बघायला पाहिजे. संध्याकाळी दुकानातून आलं की काही करायला नको वाटतं, पण केल्याशिवाय पर्याय तर काय नसतोच. आता चपात्या एक चार बनवते आणि झोप झोप वाटेल. कंटाळा आला आज, लय लवकर उठलेलं त्यामुळं कंटाळा आलेला आहे. चपाती आणि भाजी बनवते. बाहेरची खोली जर झाडून घेते आणि झोपून टाकणार. तरी पण हे यायला साडे अकरा वाजणार. उद्याने अमावस्या आहे, देवांना अभिषेक वगैरे घालायचा, त्यामुळे सकाळी लवकर उठायला पाहिजे. सणवार आले की काही खरं नसतं बघा, विश्रांती अजिबात मिळत नाही आणि एकसारखी धावपळ चालू होती आणि त्या दुकानात पण काम असतं, त्यामुळे सध्या केसांना मेहंदी लावायला वेळ मिळाला. ते सगळं झाल्याशिवाय काही मिळत नाही.
आणि त्यानंतर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे, म्हणजे सर्व पितरी अमावस्या होती त्या दिवशीचा आहे. वरणा आणि वांग याची भाजी बनवलेली आहे. चपातीचं पीठ मळून ठेवलेलं आहे. तिकडे चहा घेतलेला आहे करून. आणि पितरांसाठी जो भात आपल्याला ठेवायचा होता बिनमिठाचा तो पण केलेला आहे. पितरांसाठी आपण जो भात ठेवतो नैवेद्याला त्यामध्ये मीठ अजिबात घालायचं नाही, बिनमिठाचा आळणी भात करायचा असतो. आणि सकाळी मी अशी देवाची गाणी लावते टी व्हीवर. आणि काल मी पूर्ण हॉल हा स्वच्छ केलेला आहे, बघू शकता तुम्ही सगळं बेडशीटचे कवर वगैरे सगळं आणि खिडकीचे पडदे असतील, घड्याळसुद्धा मी व्यवस्थित सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. फक्त खालची फरशी राहिलेली आहे. बेडसुद्धा मी इकडं वडून तो परत खालचं सगळं पुसून घेऊन लोटून काढून मग लावलेला आहे. आणि हा पडदा खूप लोळत होता त्यामुळे हात शिलाई घातली मी तर खूपच तो गिड्डा झाला. आता दुकानात नेणार आणि परत त्याला मग शिलाई मारून आणणार आहे. बेडच्या आतलं काही साहित्य काढलं नाही, तसाच बेड मी आणि श्रीने ओढून घेतला आणि व्यवस्थित खालचं सगळं लोटून काढून धूळ काढून भिंती वगैरे स्वच्छ झाडून घेऊन सगळं फरशी वगैरे बेड खालची पुसून घेतलेली आहे. आणि मेन डोअर होता तिथं हळदी कुंकू आणि स्वस्तिक वगैरे काढलेला आहे, शुभ लाभ लिहिलेला आहे, कारण आज अमावस्या होती. स्वच्छ दरवाजा आधी पुसून घ्यायचा आणि त्यानंतरच मग हळदी कुंकू आणि शुभ लाभ स्वस्तिक काढायचा आहे. आणि ह हुंबऱ्याला हळदीचं लेपनसुद्धा मी आज केलेलं आहे. आणि आजची रांगोळी बघू शकता तुम्ही, रांगोळीमुळे एक वेगळं गेटअप येतं आपल्या दरवाजाला. आणि आजची देवपूजा यांनी केलेली आहे, मी काय देवपूजेला माझा काय हात लागला नाही. आणि नेहमीप्रमाणे देवाला फुलं नाही.
तर मैत्रिणींनो, आज आहे सर्व पितृ अमावस्या आणि ज्यांना म्हणजे श्राद्ध करणं शक्य झालं नसेल या पंधरा दिवसात किंवा ज्यांच्या तिथी पण लक्षात नसतात बघा, आधीची लोकं कसं एवढं काय म्हणजे लक्षात ठेवत नव्हती किंवा लिहून ठेवत नव्हती, नोंदी ठेवत नव्हते. तर कोणाला तिथी वगैरे माहीत नसलं तरी पण त्यांनी आज नैवेद्य दाखवला तरी चालतं. काही नाही जमलं तर दही भात तर ठेवायचा आपल्या घरावर बाराच्या आत आणि त्याच्यावर काळं तीळ आणि दही घालून आणि बिनमिठाचा भात करायचा, मीठ घालायचं नाही भातामध्ये. तर मी पण बनवलेला आहे, बघू शकता इथं भात. आता यांना सांगितले मी दहा साडेदहा वाजता या म्हणून, त्यावरती नैवेद्य ठेवायचा. सडा रांगोळी झालेली आहे, देवपूजा यांनी केल्या, परत वरण वांग केलं, हे बघू शकता तुम्ही. वरण आत्ता सोलला मी आणि वांग केलं. परत दरवाजा वगैरे आपला मेन डोर असतो तो स्वच्छ पुसून शुभ लाभ स्वस्तिक सगळं काढलेला हळदी कुंकू आणि फरशी फक्त पुसायची आहे. आता बघणार आत्ता जमली तर, नाही तर मग संध्याकाळी पुसणार, पर्याय नाही. आणि काल मी बांगड्या बदलून आलेल्या आहे, कारण की उद्याला भयंकर गर्दी होते, एवढा असं रांग लागते बायकांची, नंबर व नंबर नंबर व नंबर असतं. त्यामुळं मी आजच बदलून आलेले आहे, कालच बदलून आलेले आहे आमोशा लागायच्या आधी. आमोशा रात्री बारा लागणार होती, मग दुकानातनं मी चार साडेचारला गेलेले. आमच्या इकडे या बांगड्या पन्नास रुपये डझन आहेत, एकेकांच्याकडे कमी आहेत. आता इंचलंजीमध्ये चाळीस रुपये डझन आहेत. भांडे वगैरे झाली, भांडी घासल्यात. आणि रग बघू शकता मी कसा लावलेला आहे, पूर्ण दरवाजा उघडून लावला आहे, खिडकी पूर्ण उघडली ती आणि पिनाने वगैरे त्याला पॅक करून असं लमकर रात्रभर असंच ठेवलेलं मी, म्हणजे वाळून दे म्हणून रात्रभर असं ठेवलं, तरी पण आज पण ऊन चांगलं पडलेलं आहे. आता आज आणि काल आणि आज तर ऊन पडणार होतं, टी व्हीला तर सांगितलेलं आहे सोमवारपासून परत पाऊस पडणार आहे म्हणून. पाऊस काय यावर्षी काय सुटत नाही, पाऊस भयंकर आहे यावर्षी. चला साडेदहा वाजता बरोबर आपल्याला दुकानात जायचं आहे, कारण की हे येणार आहेत न्यायला. आज संध्याकाळी आपल्याला एक ब्लाऊज आणि पाच ते सहा टॉप आहेत ते फिटिंगचे द्यायचे आहेत. आणि ती मुलगी कुठं तर बाहेर सर्व्हिसला आहे, ती आज संध्याकाळी जाणार आहे, तर ते द्यायला लागणार. आणि शक्यतो कसं सणावाराचं दुकान उघडं असलं की थोडं काम पण येतं, त्यामुळं उघडं असलेलं दुकान बरं. चला.
त्यानंतर आज अमावस्या असल्यामुळे मी थोडंसं गोड काय तर बनवायचं, तर आता शिरा बनवत आहे. हे टायमिंग होतं ते सकाळी साडेनऊ पावणे दहाचं टायमिंग होतं. सगळं आवरून झालं की मग मी परत दुकानात जाणार आहे. शिऱ्याला थोडंसं तेल जास्त लागतं. मी आता इथं तेलात तेलातला शिरा बनवत आहे. तुम्ही इथं तुपातला बनवला तरीसुद्धा चालेल, किंवा एक एक जण वनस्पती तूप वापरतात बघा, त्याला डालडा म्हणतात, ते सुद्धा वापरला तरीसुद्धा चालेल. पण वनस्पती तूप म्हणजे डालड्याने थोडं घस्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे शक्यतो तूप किंवा तेलच वापरावं. तेल घातलेलं इकडं मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे शिऱ्यासाठी, कारण उकळलेलं पाणी आपल्याला शिऱ्यामध्ये घालावं लागतं. पाणी अजिबात गार वापरायचं नाही, एकदम उकळलेलं पाणीच वापरायचं. आणि रवा मात्र व्यवस्थित चांगला खमंग वास येऊसपर्यंत, तांबूस कलर येऊसपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता रवा भाजायला एक दहा पंधरा मिनटं लागतात, कारण हा पावशेर रव्याचा शिरा आहे. कारण आमच्यात खातात आवडीने, त्यामुळं मग राहिला तरी संध्याकाळी खातील म्हणून मी जास्तच बनवत आहे. बघू शकता तुम्ही रव्याचा कलर आपल्या बदललेला आहे.
शिरा उपीट जर चांगलं व्हायचं असेल तर मेन प्रोसेस काय असते तर रवा भाजणे, कारण हीच महत्त्वाची असते. त्याला वेळ लागतो पण ही प्रोसेस होणं तितकंच महत्त्वाचं असतं. कसं होतं, रवा नाही भाजला तर उपीट पण चांगलं होत नाही आणि शिरासुद्धा चांगला होत नाही. एकदम असं गिच्च म्हणजे कालाच होतो बघा. आणि रवा भाजला आहे का नाही असं चेक करायचं. हात आपण त्या रव्यामध्ये घेऊन असं झाडायचं. जर आपल्या बोटाला रवा राहिला नाही तर समजायचं की आपला रवा व्यवस्थित भाजलेला आहे. आता रव्याचा कलर बघू शकता तुम्ही, भरपूर असा बदललेला आहे. एकदम असं कडकडीत गरम पाणी मी त्यामध्ये ओतलेलं आहे आणि रवा आपला पटकन फुलून येतो बघा. तुम्ही एकदम कडकडीत पाणी ओतला की रवा एकदम फुलून येतो. आणि गॅस आता मी एकदम मंद केलेला आहे. आणि यात आता चवीनुसार मग आपण साखर घालायची आहे. साखर आता तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त केला तरीसुद्धा चालेल. पण रवा किती छान भाजलेला आहे बघू शकता तुम्ही. अजिबात तो कढईला चिटकत वगैरे नाही. एकदम असं मऊसूत रवा आपला झालेला आहे पाणी ओतल्यानंतर. अशा पद्धतीने एकदम मऊ शिरा जर झाला तर खूप छान लागतं. आता यामध्ये तुम्ही पायनॅपल इसेन्स वगैरे वापरू शकता. पायनॅपल इसेन्स वापरला तरीसुद्धा रवा खूप छान होतो किंवा आंब्याचा इसेन्स असतो बघा, तो वापरला तरी चालेल. कलर असतो खायचा कलर, तो सुद्धा वापरला तरीसुद्धा चालेल. मी काहीच वापरलं नाही, मी साधा सिंपलच रवा केलेला आहे. तसे ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार यामध्ये काजू, बदाम, पिस्ता, बेदाणे घालू शकता. मी काहीही घातलेलं नाही. आता थोडा वेळ हलवलं आणि एकदम मंद गॅस करायचं आणि दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित ते वाफवून घेतलं पाहिजे, कारण की रवा हा फुलला पाहिजे, लक्षात ठेवा. त्यामुळे थोडंसं ते वाफवलं तर चांगलं लागतं. लगेच बंद करायचं नाही आपण साखर घातल्या घातल्या, अजिबात शिरा आपला चांगला होत नाही. असं व्यवस्थित हलवून परत ते झाकून ठेवायचं. तुम्ही इथं बघू शकता कढईला अजिबात म्हणजे शिरा आपला चिटकलेला नाही आहे. परत मी दोन तीन वेळा असंच हलवून हलवून झाकून ठेवलं आणि आता आपला फायनली शिरा तयार झालेला आहे. तरीसुद्धा मी आणखीन एकदा व्यवस्थित ते हलवून घेणार आणि गाठी वगैरे सुद्धा रव्यात झालेले नाही आहेत, नाहीतर रव्यात गाठी वगैरे झाल्या तरीसुद्धा ते चांगलं लागत नाही. मेन म्हणजे रवा फुलून येणं किंवा रवा भाजणं, त्यात पाण्याचं प्रमाण हे शिऱ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. आपला आता इथं शिरा तयार झालेला आहे. एक पाच मिनिटांनी मी गॅस बंद करणार आणि नैवेद्य दाखवून घेणार आहे. त्यानंतर हे आलेले मग यांना मी वरती नैवेद्य ठेवायला लावून दिलेलं, कारण की बाराच्या आत आपल्याला हा नैवेद्य ठेवावा लागतो. तर नैवेद्य ठेवत असताना भात, दही आणि काळं तीळ त्याच्यावर घालायचं आणि तो नैवेद्य आपण आपल्या घरावर ठेवायचा आहे.
आणि सगळं आवरून त्यानंतर मग मी दुकानात आलेले होते. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आजचा ब्लॉग होता. कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आज श्रीला आणि यांना मालकांच्या जेवण होतं, कारण त्यांनी श्राद्धात जेवण आज बनवलेलं होतं. मग ती दोघं तिथं जेवायला जाणार होते आणि मी काय माझा डबा घेऊन आलेले होते. आणि हे टॉप आहे ते फिटिंगला आलेले होते आणि एक ब्लाऊज शिवायचं होतं, ते शिवून तयार झालेलं आहे. आता ते कस्टमर येणार आहे आणि त्यांना मग ते द्यायचं आहे.